सातारा जिल्ह्यात धनश्री जाधव प्रथम, शंभर टक्के गुणांची अभूतपूर्व कामगिरी. रायगड प्रतिनिधी दिनकर भुजबळ. इयत्ता दहावी दोन हजार चोवीस ते पंचवीस च्या बोर्ड परीक्षेत शंभर पैकी शंभर टक्के गुण मिळवून सातारा जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या धनश्री किरण जाधव हिचे मनपूर्वक अभिनंदन. मायणी येथील वत्सलाबाई गुदगे कन्या प्रशाळेची ही विद्यार्थिनी शैक्षणिक गुणवत्तेचे तेजस्वी प्रतीक ठरली आहे. ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे, सौ. सोनियाजी गोरे व खनिज विकास महामंडळाचे राज्यमंत्री नामदार भरत पाटील यांच्या हस्ते तिचा सन्मान करण्यात आला. धनश्री ही प्रसिद्ध लेखक माननीय किरण जाधव व सौ. पुष्पाताई यांची कन्या असून तिच्या यशात कुटुंबियांचे, शिक्षकांचे आणि शाळेचे मोलाचे योगदान आहे. ही केवळ सुरुवात आहे. धनश्रीच्या उज्ज्वल भवितव्यास अनेक शुभेच्छा.